नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, सातशे छत्तीस वजा तीनशे अठरा ही वजाबाकी करताना आपण काय करतो, उसना घेतो. बघा, सहा मधून आठ जात नाही म्हणून आपण इथं सोळा करतो आणि इथं दोन देतो. इकडून त्याला उसना दिला. सोळातून आठ गेले राहिले आठ, दोनातून एक गेला एक, सातातून तीन गेले राहिले चार, उत्तर आलं चारशे अठरा. पण मित्रांनो, मी जर सातशे छत्तीस वजा तीनशे अठरा ही वजाबाकी करताना वेगळ्या पद्धतीने केली, सातातून तीन गेले राहिले चार, तीनातून एक गेला राहिले दोन, सहातून आठ जात नाही म्हणून आठातून सहा काढले राहिले दोन, बरोबर. आता मी या ठिकाणी असं उत्तर काढल्यानंतर वीस मधून दोन गेले राहिले अठरा आणि हे चार जसेच तसे, हे झालं माझं उत्तर. तुमच्या इथं लक्षात येईल मित्रांनो, खूप साऱ्या मित्रांना ही अडचण असते, ती म्हणजे उसना घ्यायचा आणि मग वजाबाकी करायची. हे करत असताना वजाबाकी करताना त्यांच्याकडून बऱ्याच वेळा चूक होऊन जाते. इथं मात्र तुमच्या लक्षात आलं असेल मित्रांनो, मी इथं कोणताही उसना घेतला नाही तरी सुद्धा उत्तर माझं चारशे अठराच आलं. तुम्ही म्हणाल सर हे कसं? तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओत तुम्हाला जगातली सर्वात सोपी वजाबाकीची पद्धत समजावून सांगणार आहे, ज्यामुळे मित्रांनो तुम्हाला यानंतर उसना घ्यायची गरज पडणार नाही. वजाबाकी करताना उसना न घेता सुद्धा तुम्ही कोणतीही वजाबाकी करू शकता. या अगोदर मी या संबंधीचा व्हिडिओ दिलाय, पण त्यामध्ये खूप साऱ्या मित्रांनी मला खूप सारे प्रश्न विचारले, तर तुमच्या आज ह्या व्हिडिओतून सर्व शंका दूर होतील. मला माहिती आहे मित्रांनो, तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि व्हिडिओ जर आवडला तर आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, कारण आपल्या चॅनलवर गणित एकदम सोप्या पद्धतीने समजावून दिल्या जातं. चला तर मित्रांनो, जगातली सर्वात सोपी वजाबाकीची पद्धत उसना न घेता सुद्धा वजाबाकी कशी करायची समजून घेऊया. तुमच्या समोर दोन उदाहरणं आहे मित्रांनो, अडुसष्ट वजा एकोणतीस. या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल आठ मधून नऊ जात नाही म्हणजे उसना घ्यावा लागेल. पण मित्रांनो इथं आपला आता उसना घ्यायचा नाही. सरळ काय करा, तुमच्या बाजूने जे अंक असेल त्यांची वजाबाकी करायला सुरुवात करा. सहा मधून दोन काढा, राहिले चार. सोपं आहे की नाही? आठ मधून नऊ जात नाही ना, मग उलट करा, नवातून आठ काढा. सोपं आहे की नाही मित्रांनो? आठ मधून नऊ जात नाही, नवातून आठ काढा. नवातून आठ काढल्यावर उरतो एक मित्रांनो. पण हा जो एक आलाय इथं उलटी वजाबाकी केली म्हणून आलाय, म्हणून याला जरा खून करा. ही खून का करायची मित्रांनो? ही खून केल्यामुळे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे की हा एक आपल्याला अजून वजा करायचा बाकी आहे. कुठून वजा करायचा तो? ह्या चारातून वजा करायचा. चारातून नाही मित्रांनो, याच्या शेजारी हा चार आहे, ह्या चाराला तुम्ही चार नाही म्हणायचं, चाळीस म्हणायचं. चाळीस मधून एक काढून टाका, उरले मित्रांनो एकोणचाळीस. हे झालं तुमचं उत्तर. किती सोपं आहे बघा. मला माहिती आहे मित्रांनो, ही पद्धत तुम्हाला आजपर्यंत कोणीच सांगितली नसणार. पुन्हा एकदा सराव करूया चला, छोटी छोटी उदाहरणांचा सराव करू आणि मग खूप सारे उदाहरणं घेऊ, ज्यामुळे तुम्हाला पुन्हा कधीही शंका राहणार नाही वजाबाकी कशी करायची ही उसना न घेता. इथं सुद्धा बघा मित्रांनो, सुरुवात इकडून करा. आठातून तीन गेले राहिले पाच, तीनातून आठ जात नाही, काय करायचं, आठातून तीन काढा, पुन्हा पाच राहिले. हा पाच मात्र थोडा गडबडीचा आहे मित्रांनो. हा पाच इथं उलटी वजाबाकी करून आलेला आहे म्हणून त्याला खून केली. आता काय करायचं, हा पाच अजून आपल्याला वजा करायचा आहे. कशातून वजा करायचा, ह्या पाच मधून वजा करायचा. पण याच्या शेजारी डावीकडे जी संख्या असते ना, ती संख्या जी दिसती तिला तेवढे दशक माना. म्हणजे हे पाच आहे ना, तर ते पाच दशक आहे, म्हणजेच पाच म्हणजेच पन्नास होतील. पन्नास मधून पाच काढून टाका, उरतील पंचेचाळीस मित्रांनो. हे झालं तुमचं उत्तर. आलं लक्षात? शेजारचा अंक जो दिसतो तेवढे दशक समजून त्यातून उरलेला हा जो अंक असतो तो काढून टाकायचा. एवढंच काय करायचंय मित्रांनो, हे जर तुम्हाला जमलं ना, उसना न घेता तुम्ही वजाबाकी करू शकता. पुन्हा दोन उदाहरण आहे तुमच्या समोर मित्रांनो, लक्षात घ्या. सातातून तीन काढायचं मित्रांनो, एकदम सोपं आहे. या बाजूने सुरुवात करा. सातातून तीन काढला राहिला चार, तीनातून एक काढा राहिला दोन, सहा मधून आठ काढायचा आहे, तो जात नाही. इथंच तुमची फसगत होते. सहातून आठ काढायचा म्हणजे उसना घ्यावा लागतो, उसना घेऊच नका. सहातून आठ काढण्याऐवजी आठातून सहा काढा, राहिले दोन मित्रांनो. हे मात्र थोडे गडबडीचे, याला खून करा. हे जे दोन आहे ते ह्या शेजारच्या मधून वजा करायचे आहे. हा शेजारचा दोन दिसतोय पण तो दोन नाही, त्याला वीस म्हणा. वीस मधून दोन काढा, राहिले अठरा, हा चार जसाच्या तसा. झालं मित्रांनो तुमचं उत्तर. पुढे जाऊया चला. आठातून चार काढले राहिले चार, एकातून पाच जात नाही, पाचातून एक काढा राहिले चार, याला मात्र खून करावी लागेल. पाचातून तीन काढले राहिले दोन. आलं लक्षात मित्रांनो? ही पायरी पूर्ण केल्याबरोबर ही जी खून केलेली संख्या आहे ती संख्या या शेजारच्या अंकातून वजा करायची आहे. हा जो शेजारचा अंक दिसतोय तो चार आहे. चार मधून चार नाही काढायचा मित्रांनो, हे जे चार आहे त्याला चाळीस म्हणा. चाळीस मधून चार काढले राहिले छत्तीस, हा दोन जसाच्या तसा. झालं मित्रांनो तुमचं उत्तर. एकदम सोपी वजाबाकीची पद्धत आहे मित्रांनो, ज्या ठिकाणी तुम्हाला कोणताही उसना घ्यायची गरज पडत नाही. वजाबाकी करताना खूप साऱ्या मित्रांना फक्त एवढीच अडचण आहे, उसना घ्यायचा म्हटलं की वजाबाकी चुकण्याची खूप जास्त शक्यता वाढते. इथं उसना घेतच नाहीये मित्रांनो आपण, फक्त इथं लक्षात ठेवायचं आहे आपण काय करायचं आहे हे समजावून सांगण्यासाठीच तुम्हाला हा व्हिडिओ देतोय.
जितका जास्त सराव होईल ना तितकं तुम्हाला ही वजाबाकी पटपट जमेल मित्रांनो. नंतर नंतर तर तुम्हाला हे असं उत्तर काढायची गरज पडणार नाही, डायरेक्ट तुम्ही उत्तर सांगू शकता. पुन्हा एकदा अजून पुढची उदाहरणं घेऊ. तुमची ह्या व्हिडिओत मित्रांनो तुमची एकही शंका मी शिल्लक ठेवणार नाही. सोपी सोपी उदाहरणं सुरुवातीला घेतोय, अवघड जी उदाहरणं तुम्हाला वाटतात ना ती उदाहरणं सुद्धा समजावून देणार आहे मी. पुन्हा दोन उदाहरणं मित्रांनो तुमच्या समोर. सहातून तीन काढायचा, आलं लक्षात? आता सहातून तीन काढायचा, राहिला तीन. पाचातून नऊ जात नाही, आ झाली की नाही गडबड? पाचातून नऊ जात नाही ना, मग नवातून पाच काढा, राहिला चार. इथं मात्र खून करावे लागेल. हा चार आपल्याला वजा करायचा आहे कुणातून? ह्या तीन मधून. तीन मधून नाही मित्रांनो, तो तीन नाही येतो, तीस म्हणायचं. तीस मधून चार काढायचा आहे. येतंय लक्षात? आठातून चार गेला, राहिला चार. तीनातून आठ जात नाही, मग आठातून तीन काढा, राहिले पाच. या पाचला खून करावे लागेल. आता बघा मित्रांनो, हा पाच खून केलेला त्याच्या शेजारच्यातून वजा करायचा आहे, या दोघांची जोडी होईल. हे चार नाही मित्रांनो, चाळीस. चाळीस मधून पाच काढले, राहिले पस्तीस. इथं पस्तीस लिहून टाका. इथं तीस मधून हे चार काढले, तीस मधून चार काढले, राहिले सव्वीस. हे झालं तुमचं उत्तर. किती सोपी बघा मित्रांनो ही वजाबाकी. लक्षात नसेल आलं मित्रांनो, चला पुढे जाऊया. इकडं अजून वेगळी संख्या घेतली मी. पाचातून इथं काही काढले का? नाही, पाच तसाच तसा. शून्यातून काही काढायचे आहे का? नाही, शून्य जशाच्या तसा. सात मधून चार काढले, राहिले तीन. पाचातून आठ जात नाही, आठातून पाच काढा, राहिले तीन. मित्रांनो याला खून करावी लागेल. सहातून एक काढा, राहिले पाच. खून ज्या संख्येवर आली त्या संख्ये ती संख्या या डावीकडच्या संख्येतून वजा करायची. हे तीन या तीनातून वजा करायचे, या तीनातून नाही मित्रांनो, त्याला तीस म्हणा. तीस मधून तीन काढले, राहिले सत्तावीस, बाकीचे अंक जसेच्या तसे. झालं तुमचं उत्तर मित्रांनो. इथपर्यंत जर तुमच्या लक्षात आलं असेल ना, आता आपली पुढे कुठं कुठं गडबड होऊ शकते, कुठं अडचण येऊ शकते ना ते सांगतो आता मी. समजा इथं खून केली, तर हा खून केलेला जे ही जी खून केलेली संख्या ही शेजारच्या संख्येतून वजा करायची, पण या संख्येवरच जर पुन्हा खून असेल तर, या दोन्हींवरही खून असेल तर मग काय करायचं तेही लक्षात आणून देतो. मी तुम्हाला सांगितलंय मित्रांनो, ह्या व्हिडिओ तुमची वजाबाकी उसना न घेता वजाबाकी कशी करायची ना या संबंधीची तुमची एकही शंका मी ठेवणार नाही. सगळ्या प्रकारची उदाहरणं घेणार आहे, काळजी करू नका. चला पुढे उदाहरण घेऊ, त्यामध्ये काय वेगळं आहे तेही समजून घेऊ आणि ती वजाबाकी सुद्धा कशी करायची ना ह्याच पद्धतीने, काही काळजी करू नका, समजून देतो. चला तर मित्रांनो पुन्हा दोन उदाहरणं तुमच्या समोर आहे. सातातून सहा काढायचा आहे, उरला एक. शून्यातून तीन जात नाही, काय करायचं मित्रांनो? शून्यातून तीन जात नाही, मग तीनातून शून्य काढा, राहिला तीन. इथं मात्र खून करावी लागेल. सहातून सात जात नाही म्हणून सातातून सहा काढा, एक उरला, इथंही खून करावी लागेल. चारातून दोन काढले, राहिले दोन. इथं मित्रांनो तुमच्या लक्षात आलं असेल, इथं शेजारच्या दोन अंकावर खून आली. अशा वेळेस काय करायचं? आपला नियम एकच ठेवायचा, काय? खून असलेल्या संख्येच्या डावीकडं बिगर खून असलेली संख्या शोधायची. आता तुम्ही ह्या एक ही खून केलेली संख्या एक आहे, याच्या शेजारी तीन आहे, या तीनातून आपण हा एक वजा करतोय, पण ह्या तीनावर सुद्धा खून केली म्हणजे हा सुद्धा गडबडीचा अंक आहे, त्यामुळे हा एक ह्या तीनातून वजा करायचा नाही. अशी संख्या खून केलेली अशी संख्या शोधा दोघांपैकी की जिच्या डावीकडे खून नाहीये. मग पहिल्यांदा हे दोघांचं काय करायचं ते ठरवा. इथं खून केलेली आहे, इथं खून केलेली नाही, मग या दोघांचीच पहिल्यांदा आपण ठरल्याप्रमाणे आपलं ठरल्याप्रमाणे वजाबाकी करा. आता हे एक नाही मित्रांनो, याला दहा म्हणा. असं कधी करायचं? याच्यावर खून नसेल तर. इथं खून नाही ना, हा दहा आहे, दहातून हे तीन काढा पहिल्यांदा, दहातून की तीन काढले, राहिले सात. पण मित्रांनो लक्षात ठेवा, सात उत्तर आलं की नाही? उत्तर हे दोन अंकीच लिहायचं. सात उत्तर आलं ना, ते तुम्ही असंच लिहा शून्य सात, फरक काहीच पडला नाही, पण उत्तर मात्र दोन अंकी लिहिलं. याचा फायदा काय होईल ना, ते त्या उदाहरणात तुमच्या लक्षात येईल. उत्तर एक अंकी आलं तरी सुद्धा दोन अंकी लिहायचं. दहातून तीन काढले, राहिले सात. आता लक्षात घ्या मित्रांनो, हे एक जसे होते तसेच राहिले, हे दोन तसे होते तसेच राहिले. आता खून केलेली संख्या इथे आहे ना, आता ह्या दोघांची जोडी बनवा. सात नाही मित्रांनो, सत्तर म्हणा. सत्तर मधून एक काढला, राहिले एकोणसत्तर आणि हा दोन जसाच तसा. हे झालं मित्रांनो तुमचं उत्तर. इथं दोन वेगळ्या पायऱ्या कराव्या लागल्या का? कारण शेजारी दोन अंक असे आले की ज्यांच्यावर खून होती, त्याच्यामुळे हा एक ह्या तीनातून वजा करता येत नव्हता, पण तीन मात्र ह्या एकातून वजा करता येत होता ना. मग आधी एका ह्या दहातून तीन काढून टाकला, जे उत्तर आलं त्याच्यातून पुन्हा हा एक काढून टाकला, मग आपलं उत्तर आलं. लक्षात आलं नसेल मित्रांनो, चला पुढे जाऊया. चारातून काहीच काढले नाही, राहिले चार. पाचातून चार काढले, राहिले एक. एकातून दोन जात नाही, मग दोनातून एक काढला, राहिला एक, यावर खून केली. सातातून नऊ जात नाही, मग नवातून सात काढला, राहिले दोन, इथं खून केली. आता लक्षात येईल तुमच्या, या हा जो दोन आहे या एकातून काढता येणार नाही, कारण याच्यावर पण खून आली. मग तुम्ही ह्या दोघांची जोडी करा. हा एक जो आहे ना या एकातून काढा, हा एक नाही मित्रांनो, हा दहा आहे, दहातून एक काढला, नऊ उत्तर आलं. पण हे उत्तर लिहिताना एक अंकी आलं, दोन अंकी लिहा. असं हे चार जसे होते तसेच राहतील, दोन जसे होते तसेच राहतील, त्यावर खून आहेच अजून. आता हे दोन ह्या नऊ मधून काढा, नऊ नाही मित्रांनो नव्वद, नव्वद मधून हे दोन काढले, राहिले अठ्ठ्याऐंशी, हे शून्य जसाच तसा, चार जसाच तसा. झालं मित्रांनो तुमचं उत्तर.
सरावाने तुम्ही हे अतिशय वेगात करू शकता मित्रांनो. पण आपण काय कृती करतो ना याचा सराव तुमचा झाला पाहिजे. आणि तुम्हाला मी खूप साऱ्या व्हिडिओतून सांगतो, गणित हा सरावाचा विषय. तुम्ही वीस टक्के जर अभ्यास केला तर ऐंशी टक्के सराव असला पाहिजे. आलं लक्षात? चला, अजूनही अडचण येऊ शकते मित्रांनो. इथं जशी अडचण होऊ शकते ना तशी अजूनही अडचण होऊ शकते. शेजारी तीन अंकांवर खूण आली तर काय करायचं? प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला ह्या व्हिडिओत मी देतोय मित्रांनो, काळजी करू नका अजिबात. सगळेची सगळे प्रश्न समजावून देईल, ज्यामुळे तुम्ही कोणतंही गणित घेतलं तर पुन्हा अडचण राहणार नाही. मागे मी तुम्हाला असा व्हिडिओ दिला होता, त्या व्हिडिओमध्ये काही प्रश्न घ्यायचे राहून गेले, त्यामुळे खूप साऱ्या मित्रांना शंका आली की हे उत्तर कसं सोडवायचं, ते उत्तर कसं सोडवायचं. पण आजच्या व्हिडिओमुळे तुमची एकही शंका राहणार नाही. पुन्हा दोन उदाहरणे मित्रांनो तुमच्या समोर. नवातून चार काढले राहिले पाच, शून्यातून तीन जात नाही, तीनातून शून्य काढा राहिला तीनच, त्यावर खून करावी लागेल. शून्यातून आठ जात नाही म्हणून आठातून शून्य काढला राहिला आठ, त्यावर शून्य खून करावी लागेल. सातातून नऊ जात नाही, नवातून सात काढला राहिले दोन, यावर सुद्धा खून करावी लागेल. आता लक्षात आलं, याच्यावरही खून आहे म्हणजे याच्यातून वजा होणार नाही, याच्यावरही खून आहे हा याच्यातून वजा होणार नाही, याच्यावर खून आहे मग हा याच्यातून वजा होऊ शकतो. मग ह्या दोघांचीच पहिल्यांदा जोडी करा. पन्नास मधून तीन काढले राहिले सत्तेचाळीस, आठाला काहीच केलं नाही आपण, दोनाला काहीच केलं नाही, तसेच ठेवा. आता हा आठ या सातातून तुम्ही काढू शकता. सत्तर मधून आठ काढले राहिले बासष्ट, चार जसेच तसे, हे दोन जसेच तसे खून केलेले. आता हे दोन जे आहे ते या वीस मधून काढा, राहिले अठरा, हे चार जसेच तसे आणि हे सहा जसेच्या तसे. हे झालं उत्तर. मित्रांनो तुम्हाला वाटेल ह्या पायऱ्या खूप झाल्या, वेळ जाईल, अजिबात वेळ जात नाही मित्रांनो. जितकं पटपट, जितका जास्त सराव होईल ना तुमचा, तितकं हे पटकन तुम्हाला जमेल. एवढे सगळे उसने घेण्याऐवजी ही पद्धत जास्त सोपी वाटेल तुम्हाला सराव केला तर. पुढे जाऊया, पुढे अजून वेगळीच अडचण आहे मित्रांनो, कोणती समजून घेऊया. नवातून पाच गेले राहिले, नवातून चार गेले राहिले पाच, पाचातून पाच गेला राहिला शून्य, शून्यातून नऊ जात नाही म्हणून नवातून शून्य काढला राहिला नऊ, चारातून दोन काढले राहिले दोन. हा नऊ जो आहे हा गडबडीचा आहे, यावर खून करावी लागली कारण तो वजा होत नव्हता. आता हा नऊ काढायचा या शून्यातून, शून्याकडेच काही नाहीये मित्रांनो, तो शून्याचे, शून्यातून नऊ जाईल कसा? इथं मात्र एक वेगळा नियम लक्षात ठेवायचा. ज्यावेळेस असा अंक एखाद्या शून्यातून वजा करायची वेळ येईल ना, त्यावेळेस त्याच्या पुढचा अंक पकडा, पण हा शेजारचा अंक जसा दशक म्हणत होतो आपण तसा त्याच्या पुढचा अंक जर घ्यायची वेळ आली तर त्याला शतक म्हणा, इकडे जर घ्यायची वेळ आली तर त्याला हजार म्हणा.
इथं बघा, हा नऊ शून्यातून जात नाही म्हणजे हा दशक गेला, हा याच्या शेजारच्या अंकातून वजा करावा लागेल म्हणून हा पाच जो आहे तो शतक होईल, म्हणजे हे आहे पाचशे, त्यातून नऊ वजा करा, राहिले चारशे एक्क्याण्णव. हे उत्तर काढताना तीन अंकातच लिहायचं मित्रांनो, तीन अंकी लिहिलं तरच तुमचं ते उत्तर बरोबर येईल. समजा इथं फक्त एक्क्याण्णव उत्तर आलं तर ह्या बाजूने शून्य ठेवा. अशा पद्धतीने पाचशेतून नऊ काढला चारशे एक्क्याण्णव आणि हा दोन दोन जसाचे तसा, झालं तुमचं उत्तर. येतंय लक्षात मित्रांनो? ही सुद्धा शंका खूप साऱ्या मित्रांनी विचारली होती मला. तर या ठिकाणी तुम्ही अशा पद्धतीने गेला तर तुम्हाला काही अडचण येत नाही. एकाच पायरीत सुटलं सुटलं मित्रांनो हे उदाहरण. पुन्हा एक उदाहरण तुमच्या समोर आहे मित्रांनो, थोडंसं अडचणीचं आहे, परत एकदा समजून घेऊया. या शून्यातून नऊ जात नाही, उसने घ्यावे लागतील खूप सारे, आपल्या पद्धतीने जायचं मित्रांनो. चारातून काहीच काढलं नाही, राहिले चार. शून्यातून एक जात नाही, मग एकातून शून्य काढला, इथं एकच राहिला, इथं नऊच राहतील आणि इथंही नऊच राहतील. येतंय लक्षात आता? आता तीन संख्यांवर खुणा आल्या, ह्या दोघांची जोडी पहिल्यांदा करा. चाळीस मधून एक काढला, राहिला एकोणचाळीस, नऊ आणि नऊ जसेच्या तसे. आता ह्या दोघांची जोडी करा, नव्वद म्हणून नऊ काढले, राहिले एक्क्याण्णव, तीन तसा आणि नऊ सुद्धा तसाच. आता या दहातून नऊ काढला, हे एकोणचाळीस तर येणारच मित्रांनो, बरोबर. दहातून नऊ काढला, एक राहिला मित्रांनो फक्त. हा जो एक राहिला ते तुम्ही असा एक लिहू नका. मी तुम्हाला सांगितलं एक अंकी उत्तर आलं तर ते दोन अंकातच लिहायचं. या पद्धतीने झालं तुमचं उत्तर. आता मात्र मित्रांनो मला पूर्ण खात्री आहे की आता तुम्ही कोणतंही गणित घेतलं तरी तुम्हाला त्याची अडचण येणार नाही. एक गणित आहे अजून की ज्याची सगळ्या जगाला अडचण येईल, ती अडचण मी सोडू शकणार नाही मित्रांनो. कोणती? खूप साऱ्या मित्रांनी ती अडचण मला विचारली, ती कोणती ते समजावून देतो मित्रांनो आता. तर त्यासाठी मी तुमच्यासमोर उदाहरण ठेवलंय बघा. ही अडचण जगातला कोणताच व्यक्ती सोडू शकणार नाही मित्रांनो. खूप साऱ्या मित्रांनी असाही प्रश्न विचारला मला. बघा, दोनातून सात जात नाही म्हणून सातातून दोन काढले, राहिले पाच, पाचातून पाच काढला, राहिला शून्य. इथं खून करावी लागेल बरोबर. इथं एकातून शून्य गेला, राहिला एक, तीनातून नऊ जात नाही म्हणून नवातून तीन काढले, राहिले सहा, यावर खून करावी लागेल. आता मित्रांनो इथं खूप साऱ्या मित्रांनी मला प्रश्न विचारला, याच्यावरच खून आली, आता हा कोणातून वजा करायचा? कारण आपण इकडे डाव्याकडच्या संख्येतून वजा करतो की नाही, इथं डावीकडची संख्याच नाहीये, कुठून वजा करायचा? असा प्रश्न खूप साऱ्या मित्रांनी मला विचारला. पण मित्रांनो इथं लक्षात घ्या, इथं दोन हजार पाचशे तेरा आहे, इथं सात हजार पाचशे नऊ आहे, मोठी इथं वरती लहान संख्या आहे, खाली मोठी संख्या आहे. मोठ्या संख्येतून लहान संख्या आपण वजा करत नसतो मित्रांनो. इथं ही वजाबाकी चुकीची झाली.
बरोबर? आणि तुम्ही म्हणाल तसंही वजाबाकी करता येते, तर ती वजाबाकी करताना तुम्ही ही संख्या वरती ठेवा, ही संख्या खाली ठेवा, वजाबाकी करा आणि उत्तराला ऋण चिन्ह द्या, तेव्हा ती बरोबर असेल. तर लक्षात घ्या मित्रांनो, अशा पद्धतीने एक नंबरची जी संख्या आहे त्यावर खून कधी येऊ शकते, ज्यावेळेस लहान संख्येतून मोठी संख्या तुम्ही वजा करताना त्यावेळेसच असं होईल. आणि असं जर होत असेल तर ही वजाबाकी तुम्हाला कोणीही सोडून दाखवू शकत नाही. लहान संख्येतून जनरली आपण मोठी संख्या वजा करत नाही, पण तरीही तुम्हाला जर करायची असेल तर ही लहान मोठी संख्या वर ठेवा, लहान संख्या खाली ठेवा, आपण सांगितलेल्या पद्धतीने वजाबाकी करा आणि जे उत्तर येईल त्याला ऋण चिन्ह द्या. कारण लहान संख्येतून मोठी संख्या वजा करायची असेल तर वजाबाकी होते, पण उत्तराला ऋण चिन्ह द्यावं लागतं मित्रांनो. हे जे दोन उदाहरणं आहे हे तुमच्या सरावासाठी दिले मित्रांनो मी. चार हजार तीनशे पंधरातून दोन हजार नऊशे सात वजा करा, सराव करा, उत्तर तुमचं जर एक हजार चारशे आठ आलं तर समजायचं तुम्ही आज जे समजून घेतलं ते तुम्हाला परफेक्ट जमलंय. हे सुद्धा बघा, तीन हजार दोनशे त्रेसष्ट वजा नऊशे नव्याण्णव वजा करा मित्रांनो, दोन हजार दोनशे चौसष्ट उत्तर येतं की नाही चेक करा. खूप सारा सराव करा. तुम्हाला ही पद्धत जर आवडली ना मित्रांनो, आपल्या या व्हिडिओच्या खाली तुमची कमेंट लिहायला विसरायचं नाही. तुमचं मत, तुमचा प्रतिसाद आपल्या ह्या व्हिडिओच्या खाली लगेच लिहून टाकायचा. तुम्हाला पद्धत आवडली की नाही आवडली, कोणतं उदाहरण तुम्हाला अडचणीचं गेलं, सोडवता कोणतं उदाहरण आलं नाही ते सुद्धा कमेंटमध्ये लिहून टाका मित्रांनो. आणि आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, खूप भारी वाटला असेल तर आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही. चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवायचा. आपल्या चॅनलवर मी गणित एकदम सोप्या पद्धतीने समजावून देतो मित्रांनो, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. लाईक सबस्क्राईब नक्की करा आणि आपला हा व्हिडिओ तुमच्या खूप साऱ्या मित्रांना शेअर करा. लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूया मित्रांनो अशाच एखाद्या महत्त्वाच्या गणिताच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.